नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुम्हाला जी ही समोर एक छोटीशी वास्तू दिसत आहे त्याच्यावर साल नमूद केलेलं आहे 1924. हे इथं पाण्याची छोटीशी टाकीवर दिसत आहे आणि त्याच्या खाली केलेलं हे स्वच्छतागृह आहे. न्हाणीघर म्हणा किंवा शौचकूप म्हणा, अशा पद्धतीची तिथे व्यवस्था आहे. तो सगळा पसारा आपण पाहतोय, तो पसारा आता तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात येईल की आपण या जो रस्त्यावर उभा आहे हा रस्ता येरवडा पोलीस चौकीच्या इकडून येऊन हा कॉमर्स झोन मार्गे पुढे याच्याकडे जातो, म्हणजे येरवडा पोस्टाकडे कारागृह मार्गे जातो आणि इकडे मागे मानसोपचार रुग्णालय आपल्याकडे आहे. आणि या परिसरात आपण पाहिलं तर काही जुनी घरं आपल्याला इथं दिसतात जी अबंडन केलेली आहेत, ज्याचा कुठलाही वापर होत नाही आता. आणि ह्या आपण मागे जो पोस्टाचा व्हिडिओ केला होता त्याच्यात एक गोष्ट नमूद केली होती की आपण ह्या अशा वास्तूंकडे पण लक्ष देणार आहोत. आणि आज इथून जात असताना मला हे दिसलं, मी पूर्वी पण पाहिलं होतं. आणि ह्या वास्तूंचा कुठलाही वापर होत नाही आता, कारण इथं कर्मचारी पण नाही आणि त्यांना अशा घरात राहायचा कोणाला इच्छाही नाही आहे. आता ती अशी ही घरं जुन्या काळातली अजूनही इथं टिकून आहेत, ती अबंडन केलेली आहे, ती टाकून देण्यात आलेली आहे, त्याचा कुठलाही वापर होत नाही. परंतु कधी काळी इथे लोकं राहिलेली आहेत, त्यांनी त्यांचा संसार, लेकरं बाळं जे काय आहे शासकीय कार्यालयात काम करायचं आणि इथं आपलं घर संसार सगळा उभा करायचा आणि जीवन जगायचं, असं हे कालचक्र इथं आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय. आज यांची दुरावस्था बघा कशा पद्धतीने झालेली आहे. या परिसरात जी ही वडाची झाडं दिसतात ते झाडांनी जे मूळ पकडले त्या मुळावरून ती किती जुनी असावी त्याची आपल्याला कल्पना येऊ शकते. इकडे आपण पाहू शकतो. असं हे सगळं आहे. इथे पिंपळाची झाडं आहेत, त्याच्यामध्ये आणखी काही ज्या वसाहती आहेत तिथं लोकं राहायला आहेत, परंतु मूलतः आता ह्या जुन्या भागात कुणीही राहत नाही. आणि ह्या रोडला असणारी जी वडाची झाडं आहेत, म्हणजे समोरही आपण ते बघा समोर दिसली आणि इथे तर ती या पद्धतीने आहेत बघा, ती बघा, ती पण वडाची झाडं आहेत. आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जुने जी शासकीय निवासस्थानं आहे त्यांना आज कोणी पण वाली नाही असं आपण म्हणू शकतो. आणि या शासकीय निवासस्थानांची जी दुरावस्था झालेली आहे, कर्मचारी राहत नाही, कोणी तिथे नाही, शासनाचं लक्ष असेल किंवा नसेल, आणि जर त्याला मागणीत नसेल तर मग त्याच्या देखभाल दुरुस्तीवर पैसा का खर्च करायचा असा पण प्रश्न उपस्थित होतो ना. आता ही झाडाची मुळं बघा, त्या दगडी कंपाऊंडला भेटून खेटून फार अगदी खाली पोचलेली आहेत. हे जुनं शासकीय निवासस्थान बघा, त्याच्यावर साल 1925 लिहिलेलं आहे.
म्हणजे 1925 सालापासून जर ही निवासस्थानं इथं होती आणि ही जी लोकं इथं राहत होती तर आज त्यांची काय अवस्था आहे आपण बघू शकतो. ते बघा, 1925 लिहिलेलं आहे आणि ह्यांची आज ही अवस्था आहे या शासकीय निवासस्थानांची. कधी काळी इथे संसार अनेकांनी थाटला असेल, लोक राहिलेले असतील, त्यांनी त्यांचा जीवनक्रम इथं व्यतीत केलेला असेल, त्यांची लहान मुलं इथं खेळलेले असतील, बागडलेले असतील. पण आज असा हा सगळा परिसर निर्मनुष्य झालेला आहे. तरी पण लोक राहतात, काम करतात आणि त्यांच्या पद्धतीने या रस्त्याला वाहतूकही आता पूर्वीसारखी वाढलेली, पूर्वीपेक्षा वाढलेली आहे. परंतु एकूणातच हे सगळं आता प्रकरण निकालात निघालेलं आहे, कुणी त्याला वाली नसल्यामुळे. आणि असं होता कामा नये. आपली जुनी जी वास्तू आहेत, विशेषतः दगडी बांधकामातल्या, त्या टिकून ठेवायला हव्यात. त्यांना कोणी आज वाली नाही आहे आणि त्यांची ही दुरावस्था झालेली आहे आपल्या मानवीय सवयीप्रमाणे. पण ते कुठंतरी टाळता आला तर आपण टाळायचा निश्चित प्रयत्न करायला हवा. निमित्ताने सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. त्या रस्त्यावर वाहतूक आहे आणि हे सगळं आपण आत्ता पाहिलेलं आहे. तर याबाबत काय करता येईल, काय काय त्याचा निर्णय पण कोणाच्या निदर्शनास आणून देऊ शकू किंवा अथवा नाही, परंतु हा विषय सगळ्यांनी शासकीय निवासस्थानांच्या दुरावस्थेचा हा सर्व पातळीवर तेवढ्याच तीव्रतेने आलेला आहे. कारण शासकीय निवासस्थानात आता कोणाला पूर्वीसारखं राहण्याची इच्छा नसते. पूर्वी नाईलाज असायचा, आता आधुनिकरण आलंय, अनेक सोयीसुविधा उपलब्ध झाल्यात. पूर्वीसारखी वाहनांची सोय नव्हती, रेल्वे गाड्या काय रिक्षा असेल, जीप असेल, परंतु आता या सगळ्या गोष्टी दुचाकी, चारचाकी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे कोणी थांबत नाही. जिथं नेमणूक आहे तिथं थांबायचा नियम आहे, परंतु त्याचं किती पालन केलं जातं हा एक विषय आहे. आणि मग लोकांना भाड्याने घरं घे, असं घर घे किंवा कॉट बेसिसवर राहा, असे प्रकार करावे लागतात, येऊन जाऊन करावं लागतं. शासकीय निवासस्थानात थांबलं की तुम्हाला घरभाडं भत्ता भेटत नाही, देखभाल दुरुस्तीची रक्कम पगारातून वळती करून घेतली जाते, लाईट बिल स्वतःचं भरावं लागतं. परंतु शासकीय निवासस्थानाचा एकच फायदा असतो आणि काही घटकांना तो कंपल्सरी आहे की त्यांनी शासकीय निवासस्थानातच राहावं, कारण कधीही कुठलीही वेळ येऊ शकते आणि अशा वेळेस शासकीय कर्मचारी उपलब्ध असणं फार गरजेचं आहे. विशेषतः वैद्यकीय सेवा, मानसिक रुग्णांना द्यावयाच्या सेवा किंवा बंदीजन असतील, त्याच्यानंतर इतर तातडीच्या सेवेतील कर्मचारी असतील, म्हणजे आगीचा बंब असेल किंवा पोलीस कर्मचारी असतील आणि इतरही काही कर्मचारी असतील की ज्यांच्या सेवेंची कधी 24 तास उपलब्धता असू शकते. न्यायालयातले कर्मचारी असतील, होमगार्ड्स असतील, ज्याला आपण गृहरक्षक दलाचे कर्मचारी म्हणतो. त्यामुळे ही अशा लोकांना ह्या निवासस्थानाची गरज असावी, परंतु हे निवासस्थान आज खंडहर झालेले आहेत, त्यांना कोणी वाली नाही आहे. परंतु कधी काळी इथेही समृद्धी होती, कधी कधी इथेही संसार होता, कधी काळी इथेही लेकरेबाळांचे आवाज यायचे, गृहिणींचे आवाज यायचे, कपडे धुतले जायचे, वाळत घातले जायचे, स्वच्छता केली जायची, बाग बगीचा असायचा, फुलं असायची. संध्याकाळी सकाळी संध्याकाळी देवदेवतांचं पूजन व्हायचं, अगरबत्ती लावली जायची, दीप लावले जायचे, चांगलं वातावरण होतं. पण आता कालाय तस्मै नमः असं म्हणत हे वातावरणाला नमस्कार करून आपण पुढे जाण्याची वेळ आलेली आहे. कारण काळ बदलला, वेळ बदलली, त्याप्रमाणे समाजजीवनही बदललं, सामाजिक आणि शासकीय कार्यशैलीही बदलली. त्यामुळे आता हा काळ मागे पडलेला आहे. तरी पण ह्या काळाला आपण नमन करूया आणि सगळीकडे झालेल्या या शासकीय निवासस्थानांच्या दुरावस्थेबद्दल खेद आणि खंत व्यक्त करून पुढे जाऊया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला तुमच्या अभिप्रायामधून नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.